amaravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील आष्टा गावात संत भिकाजी महाराज जन्मोत्सव सोहळा थाटात संपन्न झाला. विशेष म्हणजे या निमित्तानं काढण्यात आलेल्या पालखी सोहळ्यात 200च्या वर पालखी आणि दिंडी सहभागी झाल्या होत्या. तर यामध्ये पंढरपूरच्या पालखीला पहिला बहुमान मिळाला. amaravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील आष्टा गावात संत भिकाजी महाराज जन्मोत्सव सोहळा थाटात संपन्न झाला. सकाळी 212 पालख्यांनी यात सहभाग घेतला. यामध्ये पंढरपूरच्या पालखीला पहिला बहुमान मिळाला. भिकाजी महाराज जन्मोत्सव सोहळ्याला 4 राज्यातील संतांनी हजेरी लावली. यावेळी 4 एकर परिसरात 200 क्विंटल महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. या जन्मोत्सव सोहळ्याला लाखो भाविकांनी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं.